जुलैचा हप्ता जमा झाला, आता लगेच ऑगस्टचा हप्ता मिळणार. रक्षाबंधनला दोन हप्ते मिळणार होते, पण एकच हप्ता आल्यामुळे महिला नाराज झाल्या होत्या. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि लगेच ऑगस्टच्या हप्त्यावर सही झाली. आता ऑगस्टचा हप्ता पंधराशे नसून एकवीसशे रुपये इतका असेल. मुख्यमंत्र्यांच्या प्रचंड आनंदात वाढ झाली. महिलांना वाटलं होतं दोन हप्ते जाहीर झाले आणि एकच मिळाला, पण त्यातच मुख्यमंत्र्यांनी नाराजी दूर करत ऑगस्टचा हप्ता एकवीसशे रुपये जाहीर करून टाकला. आता जुलैचा हप्ता पंधराशे आणि ऑगस्टचा एकवीसशे असे टोटल छत्तीसशे रुपये खात्यात येणार. ज्या बहिणींना पंधराशे आले त्यांना आता लगेच एकवीसशे रुपयाचा मेसेज येणार. बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. पंधराशे रुपये जमा झाल्यानंतर महिला फारशा खुश नव्हत्या, थोड्याशा नाराज होत्या, पण त्यांची नाराजी दूर करत मुख्यमंत्र्यांनी घेतला क्रांतिकारी निर्णय. महाराष्ट्राच्या इतिहासात ही रक्षाबंधन नेहमी लक्षात ठेवली जाणार, कारण की बहिणींना फक्त दोन हप्ते नाही तर दुसरा हप्ता वाढीव मिळणार. पण यात सरकारने एक ट्विस्ट घातलेला आहे. आता जुलैचा दिला होता, लगेच ऑगस्टचा हप्ता देखील द्यायचा आहे. त्यामुळे याच्यात नियमावली घालण्यात आलेली आहे. आता सर्व बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार नाही. काही बहिणींना फक्त ऑगस्टचे पंधराशे रुपये मिळतील, तर काही बहिणींना ऑगस्टचे पाचशे मिळतील, तर काही बहिणींना कोणताच हप्ता न मिळता शून्य रुपये मिळणार आहेत. सरकारने हप्ता वाढवला, पण त्यामध्ये तीन महत्त्वाचे नियम घालून एक मोठा ट्विस्ट तयार केला आहे. त्यामुळे जर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, अन्यथा फक्त पंधराशे रुपये येतील, फक्त जुलैचेच जमा होतील आणि मग ऑगस्टचेही फक्त पंधराशे येतील किंवा तेही मिळणार नाही, मागचे पैसे मिळणार नाही. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा. पहा, आता बहिणींच्या खात्यात जुलैचा हप्ता जमा झाला आणि ऑगस्टच्या हप्त्याची लगेच घोषणा करण्यात आली. ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांना आता पंधराशे अधिक एकवीसशे छत्तीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो, पण हे छत्तीसशे रुपये सर्व बहिणींना मिळणार नाही. एक महत्त्वाच्या नियमानुसार काही बहिणींना फक्त जुलैचाच हप्ता मिळणार नाही, ऑगस्टचे शून्य रुपये मिळतील, तर काही बहिणींना जुलैचे पंधराशे आणि ऑगस्टचे पाचशे. तर चौथ्या नियमात जर बहिणी बसल्या तर त्यांना शून्य रुपये मिळणार आहे. आता एक मोठा ट्विस्ट सरकारने घातलेला आहे. पैसे वाढवले पण त्याच्यामध्ये महत्त्वाचे नियम घातलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला एकवीसशे मिळवायचे असेल तर हे नियम लक्षपूर्वक समजून घ्या. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकत्र द्यायचा होता, पण त्याच्यामध्ये उशीर झाला, महिला नाराज झाल्या. मग त्यामुळेच नाराजी दूर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा आणि तो हप्ता वाढवून केला एकवीसशे रुपये. पण त्यात एक मोठा ट्विस्ट आहे. आता काही बहिणींना डायरेक्ट अपात्र केलंय, तर काहींना फक्त पाचशे रुपयाचा लाभ मिळेल, तर काहींना फक्त पंधराशेचा मिळेल, तर काहींना पूर्ण छत्तीसशे रुपये मिळणार आहेत. आता हे पैसे कोणत्या नियमांतर्गत किती मिळणार हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता कोणत्या बँक खात्यात येणार हे देखील महत्त्वाचं आहे. ऑगस्ट महिन्याचे खाते बँकेसाठी वेगवेगळे त्या ठिकाणी नियम बदलले आहेत.
दहा बारा बँका अशा आहेत की ज्यांना यादीतून वगळलेलं आहे. तर जरी जुलैचा हप्ता जमा झाला तरी ऑगस्टच्या हप्त्यासाठी बँक खातं परत एकदा चेक करावं लागणार आहे. सगळ्या बँकेत पैसे येणार नाही, सगळ्या महिलांना सारखे पैसे येणार नाही. पोस्ट खात्याचा देखील प्रॉब्लेम झालाय. पाच पैसे वाढले पण मोठा ट्विस्ट आलेला आहे. त्यामुळे लक्षपूर्वक कान देऊन ही माहिती ऐका, नाहीतर तुमच्या शेजारणीला, मैत्रिणीला, बहिणीला एकवीसशे येतील आणि तुम्हाला पंधराशे येऊन तुम्ही त्याच्यावर समाधान मानाल. त्यामुळे एकवीसशे पाहिजे असतील फक्त दोन मिनिटं पुढचा व्हिडिओ पाहत राहा. पहा, आता सरकारने तसेच बँकाने देखील काही नवीन नियमावली लावलेली आहे. महिलांचे काही प्रकार लक्षात आले, महिला त्या ठिकाणी पैसे बँकेमध्ये ठेवत नाही, वेळोवेळी त्या ठिकाणी ए टी एमचे चार्जेस नसतात, मिनिमम ड्यू त्यांना असतो किंवा आधार लिंकही करत नाही. त्यामुळे बँकेने महत्त्वाचे नियम बदललेले आहे. आता राज्य शासनाकडून ऑगस्टच्या हप्त्यासाठी नऊ जिल्हे आणि बारा बँकांची यादी आली आहे. आता हे पैसे या नऊ जिल्ह्यातील फक्त या बारा बँकेतच जमा होतील. आता ज्या लोकांचं जे लोक या नऊ जिल्ह्यात राहतात आणि ज्यांचं बारा बँकेत खातं आहे त्यांनाच आज पुन्हा एकदा एकवीसशे रुपयाचा हप्ता जमा होईल किंवा जुलै आणि ऑगस्टची एकत्रित मिळून पंधराशे अधिक एकवीसशे असे छत्तीसशे जमा होतील किंवा ज्यांचा जून जूनचा हप्ता बाकी आहे त्यांना पाच हजार शंभर रुपये त्या ठिकाणी जमा होणार आहे. पण जर तुम्ही इतर जिल्ह्यात राहत असाल किंवा तुमच्या या बारा बँका सोडून दुसऱ्या बँकेत खातं असेल तर तुम्हाला पैसे जमा व्हायला उशीर होईल किंवा तुम्हाला कमी पैसे येतील किंवा शून्य रुपये येतील. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. आता कोणते ते नऊ जिल्हे आहे, कोणत्या बारा बँका आहेत की ज्यामध्ये महिलांना शंभर टक्के पैसे जमा होणार आहे. आता पहा, हे नऊ जिल्हे आणि बारा बँका कोणत्या आहे याविषयी सविस्तर माहिती आज आपण या ठिकाणी घेतोय. जर तुम्ही या नऊ जिल्ह्यातले असाल, बारा बँकामध्ये खातं असेल तर शंभर टक्के तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. पण महत्त्वाचा जो ट्विस्ट आहे, जो ट्विस्ट असा आहे, जरी तुम्ही नऊ जिल्ह्यात आणि बारा बँकात असले तरी या ट्विस्टनुसार तुम्हाला दोन हप्ते दिले जातील. पण काहींना फक्त तीन हजार मिळतील, तर काहींना छत्तीसशे मिळतील, तर काहींना फक्त पाचशे, तर काहींना शून्य रुपये. मग कोणते ते चार नियम आहेत की ज्या चार नियमांतर्गत ऑगस्टचा हप्ता जो अतिरिक्त हप्ता आहे वाटप करण्यात आलेला आहे त्याची माहिती आपण घेणार आहोत. आता काय झालंय, बराचसा एक गैरप्रकार लक्षात आलाय. महिलांनी पुरुषांनी महिलांच्या नावे खाते उघडून पैसे घेतले, तर काही घरामध्ये पाच पाच दहा दहा महिलांनी पैसे घेतले, तर काही महिला सरकारी नोकरीला होत्या, तर काही खाजगी नोकरीला गरगंज पगार घेत होत्या. तर अशा प्रकारच्या ज्या महिला निदर्शनास आल्या आणि त्यामुळे आता गोरगरीब लाभार्थ्यांवर देखील नियम लादलेले आहे. त्यामुळे तुमचंही त्याच्यामध्ये कदाचित नाव जाऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ पहा. आता कोणत्या जिल्ह्यात सगळ्यात आधी पैसे जमा होतील ऑगस्टचे ते एकदा जाणून घ्या. सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होतील, कोणत्या बँका या निवडलेल्या आहेत त्याची यादी सर्वप्रथम पाहूया आणि मग त्यानंतर पंधराशे कोणाला मिळतील, एकवीसशे कोणाला मिळतील, पाचशे कोणाला मिळतील आणि कोणाला काहीच मिळणार नाही. पहा, आता सगळ्यात पहिली यादी जी आली त्यामध्ये पालघर जिल्हा, कोकण विभागातला पालघर आहे, त्यानंतर अकोला, सोलापूर पुणे विभागातला आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातला छत्रपती संभाजीनगर. तर या पद्धतीची यादी असणार आहे. आता बँकांना प्राधान्य कोणत्या दिलंय, आता पहा याच्यामध्ये पहिली H D F C bank आहे, प्रायव्हेट बँक जे एच डी एफ सी आहे, तुमचं खातं एच डी एफ सी असेल तर कमेंट करा. त्यानंतर दुसरी बँक आहे इंडसइंड बँक, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची बँक आहे I D B I bank, त्यानंतर युनियन बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, त्यानंतर भारतातली सगळ्यात मोठी सरकारी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर प्रायव्हेट बँक येस बँक, त्यानंतर Indian Overseas Bank, Central Bank of India. तर अशा जवळपास बारा नॅशनलाइज आणि दहा खाजगी बँका ज्या आहे म्हणजे पॉप्युलर असलेल्या किंवा जास्त लोकप्रिय असलेल्या त्यांच्यामध्ये पैसे लवकरात लवकर वाटप होणार आहे आणि ज्यांचे पोस्टात खाते आहे त्यांना एक काळजी घेण्याच्या त्या ठिकाणी आहे. आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे की जिल्ह्यांची यादी कशा पद्धतीने असेल आणि कोणत्या बहिणीला तीन हजार, कोणत्या बहिणीला छत्तीसशे, कोणाला पंधराशे आणि कोणाला शून्य रुपये. आता पहिला जो जिल्हा असणार आहे यातला यादीतला तो म्हणजे वाशिम जिल्हा. पाहता वाशिम जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी पैशाचं वाटप होणार आहे. दुसरा अमरावती जिल्हा आहे, कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. तिसरा आणि त्यानंतर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, चौथा आहे जालना जिल्हा, पाचवा रत्नागिरी जिल्हा, त्यानंतर आहे सिंधुदुर्ग, त्यानंतर मुंबई उपनगर जिल्हा, त्यानंतर रायगड, गडचिरोली, गोंदिया, भंडारा. तर यामध्ये सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात आले आहे. आता कोणत्या बहिणीला किती पैसे मिळणार, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. एक जो ट्विस्ट सरकारने टाकलेला आहे तो ट्विस्टवर आपण चर्चा करूया. आता बा पंधराशे कोणाला मिळणार, कोणाला तीन हजार, कोणाला छत्तीसशे, कोणाला फक्त पाचशे आणि कोणाला काहीच नाही. पहा आधी त्यांनी याविषयी माहिती सांगितली होती की कोणते कोणते नियम लागू करणार आहे. मला सर्व आपल्या त्यांनी असं म्हटलं होतं की सगळ्या लाडक्या बहिणीला सांगायचं आहे की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असणं लाभार्थी असण्यासाठी हे निश्चित केलं होतं, चारचाकी वाहन नसावं हे आधीच निश्चित केलं होतं, सरकारी नोकरदार नसावं, सगळे निकष त्याच्यामध्ये लावलेले आहे. आता जर या तुम्ही यात यापैकी कोणत्या एका निकषात बसले नाही तर तुम्हाला शून्य रुपये मिळणार आहे. लक्षात घ्या, शून्य रुपये म्हणजे तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळेल तो विषय वेगळा आहे, पण इथून पुढे शून्य रुपये मिळतील. मग आता दीड हजार कोणाला आणि पाचशे कोणाला, म्हणजे कमी पैसे कोणाला कोणाला मिळणार, तर लक्षपूर्वक आहे का, ज्या माता भगिनींच्या नावावर शेत जमीन आहे किंवा ज्यांच्या घरात पीएम आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतला जात आहे त्यांना कोणत्या तरी एकाच योजनेचा लाभ घ्या असं सांगितलंय, त्यांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे. आणि ज्या अशा बहिणी आहेत की ज्या पीएम किसानचाही लाभ घेतात, नमो शेतकरीचाही घेतात आणि त्याचबरोबर संजय गांधीचाही घेतात, तर त्यांना फक्त पाचशे रुपये मिळतील. तर अशा पद्धतीची माहिती त्या ठिकाणी आलेली आहे. आणि आता मग हे छत्तीसशे कोणाला मिळतील, तर छत्तीसशे जे आहे ते सगळ्या नियमात बसणाऱ्या महिला म्हणजे चारचाकी नाही, त्याचबरोबर नर सरकारी नोकरदार म्हणजे सगळ्या नियमात बसणाऱ्या ज्या आहे बहिणी आहेत तर त्यांनाही छत्तीसशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. शून्य रुपये कोणाला मिळणार, ज्या कुठल्या या चार नियमापैकी एकाही नियमात बसली नाही तरी शून्य रुपये मिळणार आहे. आता सगळ्यात आधी चेक करा तुमचं खातं आधारला लिंक आहे का. तुमचा जर जुलैचा हप्ता आला असेल तर प्रॉब्लेम नाही, किंवा जूनचा म्हणजे इथून पाठीमागचे सर्व हप्ते आले असतील तर मग काय चेक करण्याची गरज नाही. पण तुम्हाला जूनचा नव्हता आला, जुलैचा नव्हता आला तर तुम्ही अवश्य एकदा बँकेमध्ये जाऊन आपलं आधार लिंकिंग चेक करा, अन्यथा बाकीच्या यांना पैसे येतील आणि तुम्हाला येणार नाही. तर तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.